उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 10 मार्च 1897. सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू 10 मार्च 1897 रोजी झाला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या GK Education Group या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.